Navi Mumbaiचे माजी भाजप जिल्हा अध्यक्ष Ramchandra Gharat यांची Thane Loksabha सहप्रमुख निवडणूकपदी निवड करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया ते हे प्रकारची जबाबदारी कशी सांभाळणार आहे. सर, कशी ही जबाबदारी तुम्ही पार पाडणार आहे?
येणाऱ्या काळामध्ये येत्या दोन चार महिन्यामध्ये खासदारकीचं इलेक्शन लागतं आहे आणि ते डोळ्यासमोर ठेवून पार्टीने ही मला जबाबदारी दिलेली आहे की ह्या Navi Mumbai महानगरपालिकेच्या क्षेत्रातल्या दोन विधानसभेमध्ये आपल्याला कार्यरत राहून या निवडणुकीसंदर्भामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा असेल, मोदी साहेबांच्या कामांचा विषय पोचवायचा असेल, विकासाचा विषय पोचवायचा असेल, त्यांनी दिलेल्या अनेक योजनांचा विषय पोचवण्या पोचवणं असेल, मतदारसंघामध्ये मतदार जे लोक आहेत त्या मतदार लोकांमध्ये जागृती करायचं काम असेल आणि कशाप्रकारे या सगळ्या इलेक्शनच्या कॅम्पेनमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन कसं जा जायचं आहे याचं प्रशिक्षण देखील ते आता मला देणार आहेत. आणि या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आमचा या न ठाणेमध्ये एक आमचा खासदार हसणारच आहे आणि त्याच्यासाठी पूर्ण रचना लावण्याचं काम आता सुद्धा चालू आहे आणि त्या माध्यमातून हे पद मला बहाल केलेलं आहे.
नक्की तुमचा अजेंडा काय असणार आहे?
माझा अजेंडा आहे की येणाऱ्या या चोवीसच्या इलेक्शनमध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदी सरकार बसवायचं आहे आणि मोदी सरकार बसवण्यासाठी प्रत्येकाला आपला खारीचा वाटा द्यायचा आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला उमेदवार कसा निवडून येईल त्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि म्हणून अजेंडा तोच आहे की येणारा आमचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहून त्याच्या प्रत्येक सूचनेचं पालन करून आणि कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण करण्याची, त्यांच्यामध्ये एनर्जी आणण्याचं काम हे महत्त्वाचं माझं काम आहे. आणि त्या माध्यमातून मला या ठाणे मतदारसंघामध्ये भाजपचा खासदार बघायचा आहे.
अ, ही सगळी जबाबदारी पार पाडत असताना तुम्हाला कार्यकर्त्यां देखील कार्यकर्त्यांसोबत देखील सामावून घेण्यात अ, घेतलं जाणार आहे, तर तुम्ही कार्यकर्त्यांना कसं तुम्ही प्रेरणा द्याल?
कार्यकर्त्यांना माझ्याकडे साडेआठ वर्षाचा जो अनुभव आहे अध्यक्षपदाचा, त्या माध्यमातून माझ्याकडे भल्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते माझ्याशी जॉईंट आहेत, माझ्याशी बोलत आहेत आणि मग त्या कार्यकर्त्यांना मला हलवणं किंवा त्यांच्या त्यांच्यामधून काम करून घेणं हे सोपं असल्यामुळे त्याच्यामुळे मला ही जबाबदारी त्याच्याचमुळे दिलेली आहे की साडेआठ वर्षाच्या कालखंडामध्ये अध्यक्षपदाच्या या सगळ्या रचनेमध्ये ज्याप्रमाणे आपण हे सगळं चालवलं आणि लोकांपर्यंत पोचलात, कार्यकर्त्यांबरोबर चांगले संबंध ठेवलेत आणि दोन्ही बाजूंचे दोन्ही मतदारसंघामधले कार्यकर्त्यांमध्ये एक वातावरण निर्मिती तयार करण्याचं काम मी जे केलेलं आहे त्याचा निश्चितच फायदा पार्टीला होणार आहे. आणि हे पार्टीने समजलं. सन्माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुले साहेब असतील, आमचे नेते देवेंद्र फडणवीस असतील, यांनी चर्चा करून ह्या दोघांनी मला बोलवलं आणि एक मोठी जबाबदारी माझ्याकडे दिली आणि जबाबदारीचं पूर्णपणे काम मी या खासदारकीसाठी करणार असं मला स्वतःला देखील या कामाचा विश्वास आहे.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की साडेआठ वर्षाचा अनुभव मी सोबत ठेवूनच हे काम पार पाडेल असं वक्तव्य रामचंद्र घरत यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाई शाहसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.